नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला methi masala बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा कढई गरम करत ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया. तेल टाकायचे आपल्याला अर्धी पळी, तुमच्या आवडीप्रमाणे थोडंसं कमी जास्त केलं तरी चालेल. आणि तेल गरम होऊन देऊया. तेल गरम झालेलं आहे. छोटा एक चमचा टाकायचं जिरं. जिरं चांगलं फुटून देऊया. जिरं चांगलं भाजलं गेलेलं आहे. त्याच्यामध्ये टाकायचे आपल्याला कांदा. मीडियम आकाराचे 3 कांदे मी चॉपरला एकदम बारीक करून घेतले होते. कांदा काय करायचा, चांगला भाजून घ्यायचा, जेवढा होता होईल एवढा बारीक घ्यायचा कापून. कांदा बघा हलकासा भाजला गेलेला आहे. त्यात टाकायचं आलं आणि लसूण 1 चमचा टाकलेला आहे. 9 पाकळ्या लसणाच्या आहेत, अर्धा इंच आलं आहे. कारण मीडियम आकाराची एक जुडी घेतली त्यासाठी हे सगळं साहित्य घेतलेलं आहे. चांगलं परतून घ्यायचं, जेवढं होता होईल एवढं चांगलं भाजून घ्यायचं. मस्त असं बघा परतून घेतलेलं आहे. कांदा, आपला लसूण, आलं चांगलं भाजलं गेलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर ह्याच्यामध्ये एक मिरचीसुद्धा तुम्ही कुटून घालू शकता. आता ह्याच्यामध्ये बघा Methi स्वच्छ धुवून मी कापून घेतलेली आहे. मी जास्त अशी बारीक कापलेली नाही आहे. तुम्हाला हवं असेल का नाही तर तुम्ही बारीक कापू शकता एकदम. आता याला काय करायचं, गॅस आहे मीडियम, एक 2 ते 3 मिनटं चांगलं परतून घ्यायचं. मस्त असं बघा परतून घेतलेलं आहे. मेथीचा का नाही कच्चापणा गेला पाहिजे एवढं परतून घ्यायचं. गॅस मीडियम होता आणि मीडियम गॅसवरच हे सगळं मी केलेलं आहे. ह्याच्यामध्ये टाकणार आहे मी थोडीशी हळद आणि 1 चमचा जिरे धने पावडर. आता हे पण आपण चांगलं परतून घेऊया. मस्त असं बघा परतून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये ना 1 चमचा मी कसुरी Methi टाकणार आहे. हातावर चांगली चोळून घेतलेली आहे आणि वाटीमध्ये मी काढून घेतलेली आहे. आता हे पण ह्याच्यामध्ये 1 मिनिटभर परतून घेऊया. मस्त असं मी परतून घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये टाकायच्यात आपल्याला चवीप्रमाणे मीठ मिक्स करून घेते. आता ही Methi शिजायसाठी आपल्याला ह्याच्यात टाकायचे आहे पाणी. तर पाणी कोणतं टाकायचं, मी घेतलेलं आहे गरम पाणी. मिक्स करून घेऊया आणि एक 5 ते 7 मिनिट चांगलं शिजवून घेऊया. 5 ते 7 मिनिट झालेत. मीडियम गॅसवर चांगली मी शिजवून दिलेली आहे. चांगली शिजवून द्यायची, पहिली तर चांगली परतून घ्यायची जेणेकरून त्याचा आपला कच्चापणा गेला पाहिजे. आणि त्याच्यानंतर मग पाणी टाकल्यानंतर पण चांगले 5 ते 7 मिनिट शिजवून घ्यायचे. मग बारीक गॅसवर केली तरी चालेल किंवा मीडियम गॅसवर केली तर चालेल. ह्याच्यामध्ये 1 चमचा मी काळा मसाला टाकणार आहे. ह्याची पण रेसिपी मी अपलोड केलेली आहे. मिक्स करून घेऊ. तिखटाप्रमाणे टाका तुमच्या. आता ह्याच्यामध्ये टाकायचे आपल्याला 3 चमचे शेंगदाण्याचं कूट. आता ह्याच्यातलं काय करा माहिती आहे का, 1.5 चमचे तुम्ही शेंगदाण्याचं कूट टाकलं आणि 1.5 चमचा सफेद तीळ बारीक करून जरी टाकले तरी पण चालू शकतं. आता ह्याच्यात 1 चमचा किचन किंग मसाला टाकणार. ह्याची रेसिपी पण मी अपलोड केलेली आहे.
आता हे काय करणार आहे माहिती आहे का, बारीक गॅसवर जरा चांगलं शिजून देणार आहे. बारीक गॅसवर बघा एक 5 ते 7 मिनिट परत मी चांगलं शिजून दिलेलं आहे. मस्त असे झालेलं आहे बघा methi masala. आणि असं म्हणजे बघा घट्ट असं झालेलं आहे. अशा पद्धतीत एकदम पण घट्ट सुक्कं सुक्कं करायचं नाही. methi masala म्हणजे अशाच पद्धतीत करायचा. आता तुम्हाला मी सांगितलं एकदम methi बारीक कापली तरी तुम्ही चालू शकते. मी थोडी मोठी मोठी कापलेली आहे. खूप चवदार लागतात बरं का. मेथीच्या तर खूप रेसिपी मी अपलोड केलेल्या आहेत, पण तुम्ही जरूर अशा पद्धतीने एकदा methi masala करून बघा, एक नंबर लागतो चवीला. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.